पप्पा, साडून मला पिचकारी पाहिजे.
पिचकारी?
हा, सावधान घेतली.
कुठं आहे सावड्या?
सावधाकडे उभी होते बघ, बाहेर येतो.
कुठे आहे?
हे बघा. हा, जा.
बाबू, पिचकारी कोणी घेतली त्याला?
राम राम.
राहुल मामाने घेतली का? तू घेतली का पिचकारी?
नाही, त्याच्या बापाने आणली.
त्याच्या पप्पानी घेतली, साईच्या पप्पानी पिचकारी.
मी नाही आणली रे भाऊ.
नाही, मला पाहिजे.
साई, पिचकारी दे थोडा वेळ.
नाही.
थोडा वेळ दे ना.
ऐका, तो मला काय देऊन राहिलं माहिती का?
हा.
अहो, त्यांच्या मारा झाला माहिती का?
त्याची स्प्रिंग मला दे. माझी स्प्रिंग घेऊन राहिलं त्याला म्हणून.
त्यांच्या मारा मारा झाला, यांनी हाणलं धरून त्याला.
हा का?
पिचकारी दत्ताने दिली ना त्यांनी.
का रे? अय मा नको नको, अय
तेव्हा
दे.
मारायचं नाही, मारमारी करायची नाही माऊली.
दे. नाही.
थोडा वेळ दे ना.
माती माती.
नको घेऊ आपण, थांब. पहिले पहिले आंघोळ करून घेऊ.
चला मग चप्पल घालू चल.
ऐक,
आई, पहिले आंघोळ नाही.
तुला दुसऱ्या कलरची आणू.
पहिले आंघोळ करू.
आंघोळ नाही.
पिचकारी मग आता गावामध्ये जायला लागेल ना पिचकारी आणायला.
ए, तुला दुसरी आणू ना, ब्ल्यू कलरची आणू.
आंघोळ नाही करायची.
तुला दुसरी आणू.
बरं चल, गावामध्ये जाऊ.
आंघोळ नाही करायची. मग घालायला पण चला ना.
चप्पल कुठे आहे माझी?
ते नाही करायचे.
बर थांब.
लय बेकार पोरं आहे.
नाही, गावात जाऊन आणायची हा?
रंगपंचमी कधी आहे?
आ, चार पाच दिवस अजून पंचमीला घेऊ नका त्याला, जाऊ दे आजचा दिवस, उद्या घ्यावा.
नाही.
ए जाऊ दे, काय नको घेऊ.
घ्यायचीच. बर चल
ए नको घेऊ,
गपचूप घेऊन घ्या.
गपचूप घेऊन द्या.
चल चल.
चला ना.
हे बा मामा आले पाय, मामा धरून येतील बरं तुला. चप बाहेर मामा आहे म्हणजे ऐकू येत नाही का मामाला?
बाहेर मामा आहे. नाही नाही.
ऐकू येत रे, बोलता नाही येत.
चल पटक्यान.
जा लवकर घेऊन वय.
आता घेऊन जायचं. आता हा मॅगी खाल्ली फक्त.
जेवण केलंय का तू? मॅगी खाल्ली?
हा.
मला आंघोळ करायची ना माऊली अजून.
नाही, एकदा सांगितलं ते करा.
पिचकारी घ्यायची म्हणजे घ्यायची.
हा, पहिले तिथून आणि आंघोळ करा.